चालू
रोल. नमस्कार. उद्या दिनांक अठरा तारीख रोजी इंदापूर शहरामध्ये जुनी मार्केट कमिटी पोलीस स्टेशन समोर गेल्या चार वर्षापासून इंदापूरची सर्वात मोठी आणि नाविन्यपूर्ण अशी दहीहंडी भरत शेठ मित्र परिवाराच्या वतीनं भरवण्यात येणार आहे. तर इंदापूर शहरातील सर्व नागरिकांना, माता भगिनींना एक नम्र आणि कळकळीची विनंती आहे की उद्या या दहीहंडी उत्सवामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं. या दहीहंडीचं वैशिष्ट्य म्हणजे या दहीहंडीमध्ये महिलांसाठी सर्वप्रथम आम्ही इंदापूर शहरामध्ये स्वतंत्र अशी व्यवस्था निर्माण केलेली आहे. कुठल्याही प्रकारचा महिला भगिनींना या ठिकाणी त्रास होणार नाही आणि महिलांसाठीच आणि नागरिकांसाठी महाराष्ट्रामध्ये जे सर्वात लोकप्रिय असे कार्यक्रम असतो हास्य जत्रा, हा कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी ठेवलेला आहे. त्याचबरोबर नृत्यांगना मीरा जोशी यांचाही कार्यक्रम या ठिकाणी आहे. तर त्या दहीहंडीचं वैशिष्ट्य म्हणजे ही इंदापूर शहरातील सर्वात मोठी आणि नियोजनबद्ध अशी दहीहंडी असते आणि या दहीहंडीचा सर्वांनी आनंद घ्यावा आणि सर्व गोविंद भक्तांना एक विनंती आहे, या आनंदामध्ये इंदापूर शहरातील सर्व नागरिकांनी सहभागी व्हावं. यामध्ये जे दहीहंडी संघ सहभागी होणार आहेत तर त्यानंतर त्या ठिकाणी सलामी दिली जाते. त्या प्रत्येक संघाला आकर्षक असं बक्षीस भरत शेठ शहा मित्र परिवाराच्या वतीनं दरवर्षी देण्यात येतं. त्याचप्रमाणे यावर्षी देण्यात येणार आहे. कुठल्याही प्रकारचा गैरसोय इथं जे गोविंद भक्त येणार आहेत, लहान मुले येणार आहेत, माता भगिनी येणार आहेत, त्यांची सोय सर्व या परिवाराने या ठिकाणी केलेली. पुन्हा एकदा तुम्हाला सर्व नागरिकांना आणि माता भगिनींना विनंती आहे की हे जो आपला सण आहे, आपला जो उत्सव आहे, कृष्ण जन्माचा हा एक उत्सव असतोय, पूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो. त्याच प्रकारे या इंदापूर शहरामध्ये भरत शेठ मित्र परिवाराने त्या ठिकाणी सर्व नागरिकांसाठी त्या ठिकाणी ठेवलेला आहे. हा सण, हा कार्यक्रम हा कुठला सर्व इंदापूर शहरवासियांचा आहे असं समजून आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं या अशी नम्र विनंती. धन्यवाद.
ती बोर्ड काढ, पलीकडचं बोर्ड, अलीकडचं बोर्ड. गेट गेट कशी.